शिवा कर्मचारी महासंघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न. सामाजिक बांधिलकीतून प्रतिवर्षी जिल्हास्तरावर गुणवंतांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात येतो. याही वर्षी जिल्हाभरातून वीरशैव लिंगायत कर्मचारी बंधू भगिनी यांच्या सहकार्याच्या माध्यमातून गुणवंतांचा हा भव्य दिव्य कार्यक्रम दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी सप्तगिरी बँक्वेट हॉल, कौठा, नांदेड येथे पार पडला. या सन्मान कार्यक्रमात चालू वर्षातील वीरशैव लिंगायत समाजाच्या जाती व पोट जातीतील युपीएससी व एमपीएससी निवड उमेदवार, नीट, I I T JEE प्रवेशपात्र विद्यार्थी, एच एस सी पंचाहत्तर टक्के व एस एस सी ऐंशी टक्के पेक्षा अधिक गुण प्राप्त करणारे विद्यार्थी, इयत्ता आठवी व पाचवी शिष्यवृत्ती राज्य तसेच जिल्हा गुणयादी समाविष्ट विद्यार्थी, नवोदय शाळा प्रवेशित विद्यार्थी, शासकीय सेवा प्रवेशित उमेदवार, सेवानिवृत्त कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार सन्मान करण्यात आला. प्रस्तुत कार्यक्रमात मान्यवरांकडून विद्यार्थी, पालक यांसाठी करिअर मार्गदर्शन माजी शिक्षण संचालक गोविंद नादडे यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थितीत विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे याची उपस्थिती होती.
शिवा संघटनेअंतर्गत शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागच्या अठ्ठावीस वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील गुणवंतांचा सत्कार घेतला जातो. याही वर्षी जिल्ह्यातल्या दोनशे ऐंशी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं वीरशैव लिंगायत समाजामध्ये मग U P S C, M P S C, I I टीपासून ते सिव्हिल सर्व्हिसेस आणि एम बी बी एस आणि इंजिनिअरिंगपासून या सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यातले गुणवंत या ठिकाणी या सत्कारासाठी आलेले आहेत. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातल्या तमाम गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. त्यांच्या भावी आयुष्याला, त्यांच्या उत्कर्षाला माझ्या वतीनं आणि शिवा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवा.
किती विद्यार्थ्यांचा
हां,
किती गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आपल्या वतीने करण्यात आला?
आज दोनशे ऐंशी गुणवंतांचा सत्कार व्यासपीठावरून करण्यात आला आणि हे वेगवेगळ्या क्षेत्रातले गुणवंत होते.
सर,
या गुणवंत विद्यार्थी सत्काराच्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय शहाजी उमाप साहेब असतील किंवा शिक्षण संचालक माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांच्यासहित शिवा संघटनेचे राज्याचे आणि विभागाचे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि समित्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुणवंत विद्यार्थ्यांचं कास्ट व्हॅलिडिटीसाठी आर्थिक शोषण चालू आहे अशा तक्रारी माझ्याकडेही आलेल्या आहेत. मी माझ्या भाषणात उल्लेख केला, खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हाच नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायतांच्या एकवीस जाती या ओबीसी आरक्षणामध्ये आहेत आणि त्यांच्या व्हॅलिडिटी करताना येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी मी ओबीसी खात्याचे मंत्री यांच्याकडे बार्टीच्या डायरेक्टरसहित सर्व जिल्ह्याच्या कमिट्यांच्या अध्यक्षांना बोलावून एक बैठक घेण्याचा माझा प्रयत्न आहे आणि गाईडलाईन्स ह्या दिल्या गेल्या पाहिजे. खास करून ओबीसी आरक्षणाच्या व्हॅलिडिटीसाठीच मोठ्या प्रमाणावरती आर्थिक शोषण चाललेलं आहे. वाणी जातीचं व्हॅलिडिटी व्हायला खरं तर कुठलीच अडचण नाही, परंतु तरीही सहा सहा आठ आठ महिने व्हॅलिडिटी कमिट्यांचे जे कर्मचारी आहेत ते प्रकरणं पेंडिंग ठेवतायत. प्रकरण त्यांना पेंडिंग ठेवलं तर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. आणि नांदेड जिल्ह्याच्या शिवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि समाजालाही मी आवाहन केलं आहे की असं कोणी आर्थिक शोषण दलाल या ठिकाणी जर शोषण करत असतील तर त्यांचा बंदोबस्त हा केला जाईल. कोणीही घाबरू नका, कोणीही आर्थिक व्यवहार व्हॅलिडिटीसाठी करू नका, असं माझ्या माध्यम आपल्या माध्यमातून माझं आवाहन आहे.